विष्णुपुरी धरणाचे तीन दरवाजे उघडले. सततधार पावसामुळे नांदेड शहरातील विष्णुपुरी धरण 100% भरले आहे. पावसाची आवक सुरूच असल्याने आज सकाळपर्यंत धरणाचे तीन दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. गेल्या 2 दिवसापासून जिल्ह्यात आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदी पाण्याची आवक वाढली आहे. पाणी वाढल्याने विष्णुपुरी धरणात भरले असून आज सायंकाळी 6 वाजता धरणाचा एक दरवाजा, रात्री 9 वाजता व आज सकाळी 5 वाजता धरणाचे दरवाजे उघडून 43,860 क्युमेक्स इतका वेगाने गोदावरी नदी पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाऊस वाढला किंवा पाण्याची आवक वाढली तर धरणाचे आणखीन दरवाजे उघडण्याची शक्यता असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मागील 24 तासात नांदेड तालुक्यात 24.40 मिलीमीटर पाऊस झाला, तर बिलोलीत 46.30 मिलीमीटर, मुखेड 20.20 मिलीमीटर, कंधार 35.50 मिलीमीटर, लोहा 33.60 मिलीमीटर, हदगाव 18 पॉईंट, भोकर 23.60 मिलीमीटर, देगलूर 15.30 मिलीमीटर, किनवट 19.70 मिलीमीटर, तर मुदखेड 36.60 मिलीमीटर, हिमायतनगर 22.50 मिलीमीटर, माहूर 10.60 मिलीमीटर, धर्माबाद 21.80 मिलीमीटर, उमरी 25.50 मिलीमीटर, अर्धापूर 29.80 मिलीमीटर, नायगाव 33.60 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.